रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
नमस्कार, welcome to Kokan Pulse. आज आहे तिसरा दिवस माझा ते गावचा आणि आता निघालो आहे आम्ही थोडं खेडला, कारण HP gas आहे आमचा, तर त्याचं ना थोडं KYC करायचं, तर म्हणून आम्ही आता निघतो आहे. बाईकवरून निघणार आहे, त्याच्यामुळे आता रेनकोट घालावं लागणार आहे मला आणि शूट करता येणार नाही, म्हणून सुरुवात म्हटलं इथूनच करूया. जमलं तर पाऊस थांबला तर मी तुम्हाला खेड दाखवेन, आमचं खेड बाजार. आणि पाऊस खूप पडतोय, प्रचंड प्रचंड पाऊस पडतोय, असा कोसळतोय, तर थांबायला हवा, नाहीतर शेतीची वाट लागणार आहे. चला भेटूया आता खेडला. हा आहे आपला शिवतर खेड रोड. नवीन नवीन बंगलो आलेत बघा, नवीन बंगलो बांधले गेले आता. खेडला भरपूर आले. छान शेगड्या आहेत गॅसच्या. हे आहे HPचं ऑफिस. इथे आपल्याला आता KYC करायची आहे. 2350 आणि 3500ची एक ग्लासवाली.
KYC करता आलो आहोत आम्ही खेडला. उषा बसली KYCसाठी.
उशाचं झालं आहे, बायोमेट्रिक केलं आहे.
झालं माझं KYC.
हो.
आणि हे कंपल्सरी आहे आणि जर हे नाही केलं असतं ना तर आपल्याला गॅस नसतं मिळाला.
हो, तिथे नोटीस लावलेली आहे KYC.
पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे काय मला तुम्हाला दाखवता येणार नाही म्हणजे बाजार वगैरे काय दाखवता येणार नाही. त्यातून आम्ही सरळ घरी निघणार आहोत. आता वाजले किती? 12 वाजून गेले. आणि मेन काम झालं आपलं रजिस्ट्रेशनचं. तर फक्त नंबर मिस कॉल दिला ना की आपला गॅस बुक होणार.
अगोदरच्या सारखं एक एक दाबा, दोन दाबा, तीन दाबा ते नाही. आता फक्त मिस कॉल द्यायचं ऑर्डरसाठी.
थमचं होत नव्हतं, मग त्यांनी फेसचं हे केलं बायोमेट्रिक. चला, झालं आपलं मेन काम.
चला, बाय.
आता आपलं एक इलेक्शनचं बाकी आहे.
कुठला मासा म्हणाला तो? खामोशी.
मोडस मासा आहे हा. म्हणजे खुपी असतो ना मासा, खुपी मासा, त्या प्रकारे त्याच्यापेक्षा जास्त भारी टेस्ट असं तो म्हणाला आहे. आम्ही फर्स्ट टाईम आणला आहे हा. हे छानपैकी तिखट, हळद, मीठ आणि आंबट लावलं आहे. आणि आता थोडंसं मी हे फ्राय करून बघणार आहे. ही तांदळाची पिठी आहे, त्याच्यामध्ये तिखट मीठ घातले थोडं थोडं. आणि आता हे तळून बघणार आहे थोडेसे. 300 रुपयाला त्याने अर्धा किलो दिला आपल्याला. 600 रुपये किलो. त्याची आमटी केली आहे बांगडाची.
हे नाही घातलं? दोन पीस घाल ना ते.
हा, एक घालू.
दोन पीस घाल, कुठले सगळे चांगले नाही. मला वाटतं हाडाचे असतील ना.
आजकाल छान हळू पण केलं होतं. शेंगदाणे आणि कणीस.
बोन्सवाले गेले कुठे?
ते फ्राय करून खायला चांगले आहेत आमटीपेक्षा.
आमटीत पण दोन टाक, बघूया कसे लागतात ते.
एक टाकलं ना.
अजून एक टाक. हा बघ.
चला आता जेवण तयार होईल, थोड्या वेळात जेवायला बसू.
आधी वडापाव खायचा आहे मला. वडापाव आणलाय आणि मग जेवणार मी वडापाव खाऊन.
अगोदर वडापाव खाणार? चहा बरोबर नाही खाणार वडापाव?
संध्याकाळी खाऊया.
हां.
आता हे ठेवून देते मी संडेसाठी.
पाऊस बराच थांबला आहे, बराच वेळ झाला.
थांबू दे, थांबू दे बाबा जरा.
का?
खूप पडलाय आता, बस झालं.
खूप पडला. चला, गाराणं घातलंय. चला जेवायला घेऊ.
हा बघा, हा आहे मोडस मासा.
छानपैकी डिश सजवली आहे उषाने.
आता आपण जेवायला बसूया.
टोमॅटो घातला नाही, टोमॅटो 100 रुपये किलो सांगितलंय ना?
हो, म्हणून आम्ही आणलेले आहेत. <laughs> हे आता माशाची आमटी आहे, भात, सॅलड वगैरे आहे आणि वडापाव पण मी सोबत खाणार आहे. आणि आपली बघा ही भाजी पण आहे, अळूचं फतफतं, त्याच्यामध्ये कणस घातलं आहे आणि शेंगदाणे. सो या जेवायला.
चालू करा ना.
पहिल्यांदा वडापाव खाते मी. चांगला आहे वडापाव. ह्याच्यात मी शिरसाट मसाला घातला, शिरसाट मसाला, मच्छी मसाला. फिश खाऊन दाखवते. छान झाले सार. मग खाऊ. बाय.